जय भीम मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube channel वरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दलाई लामा हे नाव आपण सर्वांनी ऐकलेलेच असेल. दलाई लामा म्हणजे तिबेटी वज्रयानी बुद्ध धर्माचे सर्वोच्च असे धर्मगुरू. दलाई लामा येत्या सहा जुलैला नव्वद वर्षाचे होणार आहेत. नव्वद वर्षाचे होणाऱ्या दलाई लामाने दोन दिवसापूर्वी फेसबुक व इतर सोशल मीडिया माध्यमांवरती एक पोस्ट केली की त्यांचा जो काही उत्तर अधिकारी असेल, त्यांच्यानंतरचा जो काही दलाई लामा असेल, त्याची निवड प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि दलाई लामा यांच्या हयातीमध्येच पंधरावे दलाई लामा यांची निवड होणार आहे. दलाई लामा परंपरा ही वज्रयानी बुद्ध धर्मामध्ये चौदाव्या शतकापासून सुरू झालेली आहे. दलाई लामा हे अवलोकितेश्वर बोधिसत्वाचे रूप मानले जाते. अवलोकितेश्वर बोधिसत्वानं एक असं अभिवचन तिबेट व परिसरातील लोकांना दिलं होतं की तिथे बुद्ध धम्माचं व तेथील लोकांचं संरक्षण करेल. मग त्याचंच रूप म्हणून चौदाव्या शतकापासून दलाई लामा यांची परंपरा सुरू झाली, जी आतापर्यंत सहाशे सातशे वर्षापर्यंत अविरतपणे अशी चालू आहे. सध्याचे जे चौदावे दलाई लामा म्हणून आपण पाहतो, याचं मूळचं नाव तेन्झिन ग्यात्सो आहे. तेन्झिन ग्यात्सो हे वयाच्या पाचव्या वर्षी दलाई लामा या पदवीवरती त्यांनी धारण केलेले आहे. मुळात पाहिलं तर दलाई लामा याची काही नियुक्ती होत नाही, तर दलाई लामा यांना शोधल्या जाते आणि शोध घेऊन दलाई लामाची निवड केल्या जाते. मग त्याच्यासाठी नेमकी दलाई लामाची शोधण्याची प्रक्रिया कशी असते, तर एक बौद्ध भिक्षूंचं शिष्टमंडळ असते, त्याच्यामध्ये खूप असे वरिष्ठ बौद्ध भिक्षू असतात आणि वरिष्ठ बौद्ध भिक्षूंचं एक शिष्टमंडळ अशा बालकाचा शोध घेतात ज्याच्यामध्ये दलाई लामा यांचे गुण, यांचे तत्व व यांचे विचार व याच्याशी संलग्नित असलेल्या बाबी त्याच्यामध्ये आढळून येतात का. दलाई लामा निवडीची एक प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये एका मुलाला निवडण्यासाठी वेगवेगळ्या दिशामध्ये बौद्ध भिक्षू जातात आणि ज्याच्यामध्ये दलाई लामा यांचे गुण असतात ते गुण शोधून त्यांनी मग पुढील दलाई लामा निवडण्यासाठी प्रक्रिया करत असतात. नेमकी ही दलाई लामा निवडीची प्रक्रिया काय असते, तर एका बालकाला पूर्वीच्या दलाई लामाच्या जे काही वस्तू असतात त्या वस्तू त्याच्या पुढे ठेवल्या जातात. त्या बालकाने अचूकरित्या दलाई लामा याच्या जीवनाशी निगडीत असलेल्या ज्या काही वस्तू असतात, त्याच्यामध्ये माळ असते, चिवर असते, भिक्षापत्र असतात व इतर ज्या दलाई लामाने वापरलेल्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू त्या मुलाच्या पुढे ठेवल्या जातात. मग त्या मुलाने अचूकरित्या जर त्या सर्व वस्तू निवडल्या तर त्या मुलाला दलाई लामा म्हणून घोषित करतात. ही एक पहिली परीक्षा झाली. दुसरी परीक्षा त्याच्या बुद्धिमत्तेच्या चाचणीची होते, म्हणजे त्याची बुद्धिमत्ता, त्याचं बुद्धी कौशल्य हे कशा प्रकारे आहे आणि त्याच्या बुद्धी कौशल्यावरून मग नंतर त्याच्या निवडीची प्रक्रिया ठरवली जाते. म्हणजे त्याचं बुद्धी कौशल्य व त्याचं जे काही स्मरणशक्ती असेल ही जर योग्य प्रकारे असेल आणि लहानपणापासूनच त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता प्रचंड प्रमाणामध्ये असेल तर त्या मुलाचा ती सुद्धा एक दुसरी परीक्षामध्ये ते सुद्धा तपासल्या जाते.
मग त्याची धम्माविषयी असलेली गोडी व तिबेटच्या परिसरामधील जे काही त्याचं असलेलं तत्वज्ञानाची माहिती, तिबेटी वज्र धर्माची असलेली माहिती, या सर्व गोष्टीच्या खुणा ह्या त्या मुलामध्ये आढळल्या की मग नंतर त्याला दलाई लामा ह्या पदवीवरती बसवल्या जाते आणि दलाई लामा म्हणून घोषित केल्या जाते. तर ही प्रक्रिया ही नव्याने आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे आणि पंधराव्या दलाई लामाची निवड ही चौदाव्या दलाई लामाने च्या हयातीमध्येच होणार आहे अशी त्यांनी जाहीर केलेली आहे. मुळात पाहिलं तर दलाई लामा यांची निवड जो काही पूर्वीचा दलाई लामा असतो त्याच्या मृत्यूनंतर केली जात असते, परंतु सध्याचे जे काय तेन्झिन ग्यात्सो नावाचे जे काही बौद्ध भिक्षू आहेत, ज्याला चौदावे दलाई लामा म्हणून पाहिले जाते, त्यांनी असं ठरवलेलं आहे की आज सध्याच्या म्हणजे त्याच्या हयातीमध्येच पंधराव्या दलाई लामाची निवड केल्या जाईल आणि पंधरावा दलाई लामा हे तिबेट परिसरातील नसून ते निर्वासित जे काही तिबेटियन आहेत त्याच्यामधला असेल असं त्यांनी जाहीर केलेलं. दलाई लामा यांच्या विषयी माहिती देत असताना एका विषयाला आपण हात लावला पाहिजे, ते म्हणजे की वज्रयानी बुद्ध धर्म नेमका आहे तरी काय. बाराव्या शतकानंतर भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम आक्रमणकारकांनी हल्ले केले. त्यांनी नालंदा जाळली व इतर जे काय बौद्ध भिक्षूंचे मठ होते ते जाळण्याची त्यांनी सुरुवात केली. तत्पूर्वी ब्राह्मणवाद्यांनी सुद्धा बुद्ध धर्मावरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले चढवले होते आणि त्या ब्राह्मणवाद्यांच्या व मुस्लिम आक्रमणकारकांच्या दोघांच्याही हल्ल्याचा प्रतिकार बुद्धिझमचे जे काही भिक्षू होते व बौद्ध धर्म मानणारे लोक होते ते करू शकत नव्हते, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये पलायन केलं. त्याच पलायनामध्ये वज्रयानी बौद्ध धर्माचे संस्थापक असलेले पद्मनाभसंभव हे सुद्धा तिबेटला निघून जातात. पद्मनाभसंभव हे मूळचे बंगाल प्रांतातले होते. बंगाल प्रांतामध्ये ते चांगले तंत्रयान बुद्धिझमचे ते एक मोठे असे आचार्य होते. तंत्रयानावरती त्याचा असा मोठा असा पकडा होता आणि त्यांनी वज्रयानी बुद्धिझमची स्थापना केली. वज्रयानी बुद्धिझम म्हणजे बुद्धा व्यतिरिक्त बोधिसत्वांना मानणारा एक घटक होता, म्हणजे मानणारा एक समूह आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र मंत्र ह्या गोष्टीतून संबोधी प्राप्त होत असते, निर्वाण मिळत असते, ही त्याची अशी मनोधारणा होती. आणि बुद्धा व्यतिरिक्त बुद्धाचे उपदेश देणारे जे काही बोधिसत्व आहेत ते सुद्धा पूजनीय आहेत असं त्यांचं मनधारणा आहे. म्हणून त्यांनी बुद्धा व्यतिरिक्त वेगवेगळ्या बोधिसत्वांची संकल्पना मांडून त्यांनी त्या धर्माची तिथे एक स्थापना केली आणि तोच धम्म नंतर तिबेटमध्ये स्थायी झाला. तिबेटमध्ये स्थायी झाल्यानंतर तिबेटी लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये वज्रयानी बुद्ध धर्माला फॉलो केलं आणि तिथे त्यांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला. आज सुद्धा आपण पाहिलं तर पद्मनाभसंभव यांना मानणारा मोठा वर्ग तिबेटमध्ये आपल्याला मिळतो. पद्मनाभसंभव नंतर एक भारतामधूनच गेलेले मोठे असे आचार्य म्हणजे अतिश दीपंकर, श्रीज्ञान हे सुद्धा वज्रयानी बुद्धिझम मध्ये एक मोठे असे पूजल्या जाणारे बौद्ध भिक्षू म्हणून आपण त्यांना पाहतो. त्याच नंतर शांतिरक्षित आसन, शांतदेव आसन, नागार्जुना आसन व बुद्धदेव आसन हे सर्व जे काही आचार्य जे भारतामध्ये होते या सर्व आचार्यांनी तिथे तिबेटमध्ये त्यांना पूजल्या जाते, त्यांना पाहिल्या जाते व त्यांची आच-, आ-, आराधना केल्या जाते. तसेच क्षितिगर्भ आसन, अवलोकितेश्वर असतील, मैत्रेय बोधिसत्व आसन, मंजुश्री आसन तारानाथ असतील, ह्या बोधिसत्वांची सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणामध्ये पूजा केली जाते. या सर्वांचा सर्वोच्च धर्मगुरू कोण असतो? तर तो दलाई लामा असतो. तर दलाई लामा निवडीवरती संपूर्ण जगाचं लक्ष का केंद्रित आहे? कारण सध्याचे तेन्झिन ग्यात्सो दलाई लामा जे चौदावे दलाई लामा आहेत, हे एक जागतिक कीर्तीचे बौद्ध विद्वान म्हणून पाहिले जातात. त्यांना नोबेल प्राईज सुद्धा मिळालेला आहे. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते एक बौद्ध भिक्षू आहेत. त्यांची प्रसिद्धी एवढी आहे की पाश्चिमात्य राष्ट्र असतील, अमेरिकेतले राष्ट्र असतील, हे दोन्ही राष्ट्र या प्रदेशातील व भारत असन व आशिया खंडातील इतर राष्ट्र असतील, या सर्व खंडामध्ये संपूर्ण पृथ्वीमध्ये त्याला मानणारा एक मोठा असा वर्ग आहे आणि तो वर्ग दलाई लामा निवडीवरती एकदम असा लक्ष केंद्रित करून पाहिलेला आहे. दलाई लामा यांच्या निवडीवरती एक राष्ट्र आपले डोळे उगारून पाहत आहे, तो म्हणजे चीन. चीनने एकोणीसशे पन्नास वर पन्नासला तिबेटवरती आक्रमण केलं. एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी तिबेट हे एक स्वतंत्र असं राष्ट्र म्हणून पाहिलं जायचं, त्याच्या सीमा भारताला लागून होत्या आणि तिबेट हे भारतासारखंच एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून पाहिलं जायचं. पण चीनवरती जी काही राज्यक्रांती झाली आणि माओ नावाचा जो काही हुकुमशहा, साम्यवादी कम्युनिस्ट हुकुमशहा चीनच्या राज्यगर्दीवरती आला आणि त्यांनी सर्वप्रथम काय केलं तर जे लोक धर्माला मानणारे आहेत त्याच्यावरती हल्ला करायचं त्यानं ठरवलं. आणि मग तिबेट हा अठ्ठ्याण्णव टक्के बौद्ध असलेला एक राष्ट्र होता आणि तिबेट एक कमजोर असा राष्ट्र होता आणि कमजोर तिबेटवरती चीनी सैनिकांनी हमला केला आणि तिबेटला एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्या हातामध्ये गिळंकृत केलं व त्यांनी ताब्यामध्ये घेतलं. मग तेव्हापासून दलाई लामा असन व तिथे मानणारे जे काही बौद्ध असतील त्याच्यावरती वेगवेगळे असे निर्बंध लादण्यात आले. मग त्याच्यावरती बुद्ध धर्म न मानण्याचे निर्बंध लादण्यात आले. जो लोक बुद्धिझमला फॉलो करतील त्याच्या हत्या करण्यात येऊ लागल्या होत्या, मठ उद्ध्वस्त करू लागले होते, मुलांना जबरदस्ती कम्युनिझमचे धडे शिकवले जाऊ लागले होते आणि त्यांच्यामध्ये नास्तिकता निधर्मता वाढवण्याचं प्रमाण वाढू लागलं होतं आणि बुद्ध धर्माला त्यागाय लावण्याची जोर जबरदस्ती तिथे होऊ लागली होती. दलाई लामा यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठा असा उठाव होतो. हे उठाव तिथली जनता एकदम असा उद्रेक करत असते. तेव्हा चीनी राजवटीने असं ठरवलं की दलाई लामा यांना अटक करून त्यांना तुरुंगामध्ये टाकायचं. तुरुंगामध्ये टाकायची खबर दलाई लामाला मिळताच दलाई लामा व त्यांचे शेकडो असे सहकारी भारतामध्ये पलायन करतात आणि भारतामध्ये येऊन निर्वासिताचं जीवन जगतात. एकोणीसशे एकोणसाठ पासून तिबेटी नागरिक आता सुद्धा भारतामधील धर्मशाळा असतील, बँगलोरमध्ये असतील व हिमाचल प्रदेशमध्ये असतील, ह्या वेगवेगळ्या ठिकाणावरती लाखोच्या संख्येने आता सुद्धा ते राहतात आणि धर्मशाळामध्ये दलाई लामा यांचं निवास आहे आणि तिथूनच ते जगातील वज्रयानी बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करतात आणि तिथूनच ते तिबेटची राज्यसत्ता चालवत असतात.
तर मग तिबेटच्या रा तिबेटला पूर्ण अर्थ आपल्या हातामध्ये घ्यायचा असेल तर तिथला दलाई लामा हे आपले कठपुतले असला पाहिजे आणि आपला ऐकणारा असला पाहिजे, हे चीनला वाटतं. आणि तेच हेतू मनामध्ये ठेवून चीनला वाटते की येणारे जे काय पंधरावे दलाई लामा असतील ते चीनचं ऐकणारे असतील, म्हणजे चीनच्या विचारावरती चालणारे असतील, चीनची कठपुतली बनवून ते काम करतील असं त्याला वाटायले. म्हणून त्याचं म्हणणं असं आहे की तिबेटी पठारामधून चीन नियुक्त करेल तोच दलाई लामा असेल. पण हे काय चौदावे दलाई लामा तेन्झिन ग्यात्सो यांनी त्याला नकार दिलेला आहे आणि त्यांनी ठरवलेलं आहे की जे काही निर्वासित तिबेटियन जे जगभरामध्ये पसरलेले आहेत त्याच्यामधील एक व्यक्तीच तिबेटच्या सर्वोच्च धर्मगुरू पदी म्हणजे दलाई लामा ह्या पदावरती बसेल आणि तोच दलाई लामा पद सांभाळेल आणि वज्रयानी बुद्ध धर्माचा जो काही ध्वज आहे तो आपल्या हातामध्ये धरून या संपूर्ण वज्रयानी बौद्धांचं नेतृत्व ते करेल. याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये चीन रा रागावलेला आहे आणि चीन लाल बुबुळ झालेला आहे की चीन हे नेहमी हुकुमशाही प्रवृत्तीचा असा राष्ट्र आहे आणि बुद्ध धर्मावरती नेहमी प्रतिघात हल्ले करण्याचं त्याचं एक मानसच राहिलेलं आहे. अशा राष्ट्राविरोधात दलाई लामा हे एकांगी एक हाती झुंज देत आहेत आणि त्यांची झुंज ही निश्चितच येणाऱ्या काळामध्ये यशस्वी ठरेल. आणि साठ सत्तर वर्षापासून चीनी आक्रमणकारकांच्या दबावाखाली गुलाम असलेला तिबेट निश्चितच एका दिवशी स्वतंत्र राष्ट्र होईल आणि त्यांचे स्वातंत्र्य चिरंतर राहील आणि दलाई लामा यांचा नक्कीच विजय होईल हा आशावाद आम्ही बाळगता. मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असे वेगवेगळे व्हिडिओ करण्यासाठी आपण आम्हाला समर्थन द्या. आमचे जे काही चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.